मंगरुळपीर तालुक्यातील कोठारी येथे दारूची सर्रास विक्री केली जात आहे. त्यामुळे अनेक युवक दारूच्या आहारी गेले असून व्यसनाधीनता वाढली आहे. त्यामध्ये काहीचा मृत्यूही झाला असल्याचेही खंत असून गावात पूर्णतः दारूबंदी व्हावी यासाठी ग्रामपंचायतमध्ये दारूबंदीचा ठराव घेतला. एवढेच नव्हे तर दारुड्यांचा बंदोबस्त करून पोलिसी कारवाया करण्याच्या मागणीसाठी महिलांनी एल्गार पुकारत मंगरुळपीर पोलीस स्टेशनला धडक देत आपले गाऱ्हाणे ठाणेदारापुढे मांडले. दारूविरोधी मोहीम राबवून अवैध दारू विक्रेत्यावर कारवाई निश्चितच केल्या जाईल. गावकऱ्यांनीही यासाठी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहनही यावेळी ठाणेदार किशोर शेळके यांनी केले. व्यसनामुळे मद्यपी स्वतःच्या घरी गेल्यानंतर कुटुंबियांना मारहाण आणि शिवीगाळ करतात. तसेच मद्यपींकडून महिलांना, युवतींना छेडछाड करण्याचेही प्रकार वाढत आहे. आता या प्रकरणात शांत बसण्यापेक्षा आंदोलनाची भूमिका घेण्याची आमची मानसिकता झाली. त्यामुळे या परिसरातील दारू विक्री बंद करा, अन्यथा आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल, असा इशारा या महिलांनी देत पोलीस स्टेशनला धडक दिली. गावात अवैध दारू विक्री सुरू असून मद्यपींचा आम्हाला व मुलांना प्रचंड त्रास होत आहे. दिवसेंदिवस हा त्रास वाढतच आहे, असे महिलांचे म्हणणे आहे. यासाठी ग्रामपंचायतमध्ये सर्वानुमते दारूबंदीचा ठरावही घेतला. मद्यपी स्वतःच्या घरी गेल्यानंतर कुटुंबियांना मारहाण, शिवीगाळ करतात. परिणामी अन्य अनुचित प्रकार घडत आहे. दारूमुळे शाळकरी विद्यार्थ्यांवर व तरुण युवकांवर विपरीत परिणाम होत आहे. त्यामुळे कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी महिलांनी निवेदनाद्वारे केली आहे. दैनिक Ajinkya Bharat News करिता प्रतिनिधी फुलचंद भगत, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.